रायपूरमधून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. ही विचित्र घटना काय आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एकाच पंख्याला तीन वेगवेगळ्या दोरीने लटकलेले मृतदेह सापडल्याचे पोलिसांनी सांगितले. दरवाजा आतून बंद नसल्याचे लोकांनी सांगितले. शेजाऱ्यांच्या म्हणण्यानुसार लखनच्या कुटुंबाचा त्यांच्याशी फारसा संवाद नव्हता. त्याला तीन मुली असून त्यापैकी दोन मुलींचे दहा महिन्यापूर्वी लग्न झाले होते. परिचितांच्या म्हणण्यानुसार लखनची तब्येत बिघडली. स्थानिक डॉक्टरांनी त्याला कॅन्सर असल्याचं सांगितलं, म्हणून त्याची मुंबईत तपासणी करून घेतली, पण काहीही निष्पन्न झालं नाही. तेव्हापासून त्याला त्याच्या शेजाऱ्यावर जादू टोण्याचा संशय आला आणि या सर्व प्रकारामुळे त्यांनी पंख्याला तीन वेगवेगळ्या दोरी लावल्या आणि स्वतःला लटकून दिलं. टिकरापारा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मठपुरना बी ओ सी कॉलनीतील हे कुटुंब राहत होते. पोलिसांनी सांगितले की लखन, त्याची पत्नी रानू आणि मुलगी पायल यांचे मृतदेह पंख्याला लटकलेल्या अवस्थेत आढळले. लखन सेन हे स्टील व्यावसायिक अशोक जैन यांचे ड्रायव्हर होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृतदेह दोन ते तीन दिवसांचा आहे. खोलीतून दुर्गंधी येत असल्याची माहिती पोलिसांना लोकांनी दिली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे आजच्या काळात सुद्धा लोक जादूटोण्यावर विश्वास ठेवतात. यामधूनच तिघांचे प्राण हे गेलेले आहेत.